जागतिक तृणधान्य वर्षानिमित्त मिलेट फेस्टिवल आणि हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात येणार आहे.
ड्रीम फाउंडेशनसह विविध संस्था, संघटना आणि ग्रुपतर्फे सोलापुरात मिलेट फेस्टिवल आणि हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ भतगुणगी आणि सावली फाउंडेशनच्या संचालिका तथा अध्यक्षा ॲडव्होकेट कोमलताई साळुंके ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरमध्ये ज्वारी, बाजरी या दोन तृणधान्याच्या पासून तयार झालेल्या वस्तूंचं भारतभर मागणी आहे. त्याला जोडून आम्ही मागील तीन महिने भारतभर आणि विदेशातही हुरडा महोत्सव घेतो, हुरडा पार्टी. हुरडा उत्पादक शेतकऱ्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी ड्रीम फाउंडेशन, बसव संगम शेतकरी संघटना काम करते. त्याला एक मूर्त स्वरूप म्हणून शेतकऱ्यांचा हुरडा बांधावर सोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये देखील साजरा व्हावा यासाठी ड्रीम फाउंडेशन, सावली फाउंडेशन, बालाजी अमाईन्सचे सपोर्ट टू फार्मर्स हा कन्सेप्ट आणि चंद्रकाका सराफ आणि बहुजन दैनिक परिषद यांच्या सहकार्यानं आपण एक अभिनव संकल्पना राबवतो.
बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत हॉटेल बालाजी सरोवर, सोलापूर येथे भव्य मिलेट महोत्सव व हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर हा ज्वारीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. इथली ज्वारी प्रसिद्ध तर आहेच, इथली सोलापुरी चटणी सुद्धा प्रसिद्ध, सोलापुरी चादर तर ब्रँडच बनलेली. मग सोलापूरचा हुरडा मागे का? हा हुरडा म्हणजे महाराष्ट्राच्या कृषी जीवनातलं एक सांस्कृतिक संचितच आहे. दरवर्षी संक्रांतीनंतर हुरडा पार्ट्यांना रंग चढतोय. सोलापूर जिल्हा तर हुरडा पार्टीचा हबच बनत चाललाय. यातून लाखो रुपयांची उलाढाल होते. शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय उत्पन्नाचं साधन बनलेला आहे.
या पत्रकार परिषदेत संगीता भतगुणगी, ईश्वर क्षीरसागर, दत्तात्रय पाटील, बंडू पवार, चंदू चव्हाण, अझरुद्दीन शेख आदींची उपस्थिती होती.